zee marathi वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली. तसेच काही दिवसांपूर्वी या मालिकेत एक नवीन पाहुणा येणार अशी चर्चा सर्वत्र होती. तो दुसरा तिसरा कोणी नसून एक ससा आहे, ज्याची एंट्री सिद्धू भावनाच्या लग्नादरम्यान झाली होती. जेव्हा जयंत आणि जान्हवी आनंदीला वाचवायला गेले होते, तिथे जान्हवीला हा छोटासा ससा दिसतो आणि तिला तो प्रचंड आवडतो. तिला सरप्राईज देण्यासाठी जयंत सशाला घेऊन घरी येतो. त्याला पाहून जान्हवी खूप खुश होते आणि ती त्याचं नाव बबुचका असं ठेवते. पण जान्हवीची बबुचकासाठीची ओढ ही जयंतला खटकते. तर नुकताच या मालिकेचा एक प्रोमो समोर आलाय आणि या प्रोमोवर कमेंट्स करत प्रेक्षक मालिकेवर टीका करत आहेत. प्रोमोमध्ये पाहायला मिळते की अचानक बबुचका दिसेनासा झाल्यामुळे जान्हवी अस्वस्थ झालेली असते. ती त्याला घरभर शोधते. जयंत तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण ती त्याचं काहीच ऐकत नाही. इतक्यात जान्हवीला कुकरची शिट्टी ऐकू येते. जयंतचा विकृत स्वभाव जान्हवीला ठाऊक असतो, त्यामुळे तिला एक वेगळीच शंका येते, म्हणून ती कुकर उघडून पाहते. तिला शंका येते की कदाचित जयंतने बबुचकाला मारून कुकरमध्ये शिजवलेला आहे. तसेच हा प्रोमो पाहून प्रेक्षक फारच संतापले आहेत आणि कमेंट बॉक्समध्ये एकाने म्हटले आहे की काहीही दाखवतात, प्राण्यांबद्दल अशी वागणूक दाखवून काय सिद्ध करायचं आहे यांना. त्या जयंत जान्हवीच्या कॅरेक्टरला काढून टाका, जयंतला बघितलं तरी किळस येते. तर काहींनी प्राण्यांवरील अन्यायकारक दृश्यांमुळे याला निषेध दर्शवला आहे. तर तुमचं यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि मालिकेच्या अशाच काही खास अपडेटसाठी itsmajja marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.